पार्ले बिस्किटची रेसिपी अशीही होऊ शकते. तुम्ही जेव्हा बनवाल ना तेव्हा तुम्ही विचारही करू शकत नसाल की अशीही ही रेसिपी बनवू शकते पार्ले बिस्किटपासून. तर खूप चविष्ट होते, यमी होते. काहीतरी गोड खाण्याची इच्छा होत असेल तर अगदी मन भरून आणि कमी वेळामध्ये, जर तुमच्याकडे वेळही नसेल तर कमी वेळामध्ये मस्त झटपट हे रेसिपी होते. काही जास्त साहित्यही लागत नाही, झटपट होणारी यमी रेसिपी आहे. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता ह्या ठिकाणी मी पार्लेची दोन बिस्किट घेतलेले आहेत, पाच पाचवाले आहेत ते. फक्त दहा रुपयाचे इथे बिस्किट मी घेणार आहे. हे एका वेळेस दोन माणसाला पुरेसं होईल एवढं भरपूर प्रमाणात होतं. कढईमध्ये तेल तूप गरम करायला ठेवायचं आहे आणि हे बिस्किटं तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर बघा, तुम्हाला तेल आवडत असेल तेल किंवा तूप आवडत असेल, तुपाचा पण स्वाद छान येतं, जे आवडेल ते तुम्ही इथं वापरू शकता तळण्यासाठी. तर बघा, ह्याचा कलर मस्त चेंज होईपर्यंत हे तळून घ्यायचे आहेत. हे जरा सॉफ्ट झालेले आहेत, काळजी करायचं नाही. हे जसं जसं थंड होईल तसं तसं हे आपोआप कडक होतात. तर आता अगदी अलगद अलगद आपण झाऱ्याच्या साहाय्याने हे बिस्किटं काढून घेऊयात. हे बिस्किटे तळून घेतल्याने ह्याचा एक वेगळाच खमंगपणा येतो.
जो आपण पदार्थ बनवतोय तो पदार्थ खूपच छान लागणार आहे तळून घेतल्याने, आणि त्यातनं जर तुम्ही तुपाचा वापर केला तर अगदीच मस्त होतं. तर बघू शकता या ठिकाणी इथं बिस्किट मी काढून घेतलेली आहे आणि हे बिस्किट पूर्णपणे थंड करून घ्यायचे. आता बऱ्याचपैकी हे कडकही झालेले आहेत. आता मिक्सरला एकदा दोनदा आपण ह्याचं फिरवून भरड करून घेऊया.
तर बघू शकता या ठिकाणी मस्त असं भरड तयार करून घेतलेलं आहोत, परफेक्ट. आता हे आपण बाजूला ठेवूया. तर आता आपण पाक करणार आहोत. पाक म्हणजे जास्त पाक करायचा नाही, फक्त एक तारीच पाक करणार आहोत. त्यासाठी बघा अर्धी वाटी साखर घेतलेला आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी एवढं पाणी घालायचं आहे. बिस्किटेसुद्धा गोड राहतात, त्यामुळे साखरेचंसुद्धा जास्त प्रमाणात वापर करायचं नाही. तर दोन बिस्किटच्या पुड्याला जे दहा रुपयाचे बिस्किटे येतात त्याच्यासाठी अगदी अर्धी वाटी एवढी साखर घेतलेली आहे, तेही छोट्या वाटीने. तर आता हे साखर वितळून ह्याचं एक तारे एवढं पाक बनवूया. कसं होतं, कधी कधी काहीतरी आयत्या वेळेस गोड खाण्याची इच्छा होते आणि अशा वेळेस जे आपण पदार्थ बनवू त्यासाठी साहित्यसुद्धा उपलब्ध नसतात. मग अशा वेळेस ही रेसिपी तुम्ही नक्कीच जरूर ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल, मी गॅरंटी देते. कारण हे जेव्हा मी रेसिपी ट्राय केली होती आणि खरं तर ह्याचा स्वाद खूपच भारी होता. तर इथं एका बाजूला पाक होत आहे तोपर्यंत एक छोटंसं काम करूया. बघा ह्या ठिकाणी फक्त दहा रुपयात मिल्क पावडर जे येतं ते घेतलेलं आहे. दहा रुपयाचे हे जे पाऊच येतात बघा अशा प्रकारे, आणि ह्यामध्ये चार चमच्यापर्यंत दूध पावडर राहतं. तर आता हे आपण एक पाऊच यूज करूया.
आता एखाद्या बाउलमध्ये काढून घेऊया ही पावडर.
पाईपाला इकडे इकडे लाव लाव जरा येते.
दूध पावडरने काय होतं, एक खव्याचा एक स्वाद येतो.
मध्ये चल.
जर तुम्हाला दूध पावडर वापरायचं नसेल तर तुम्ही इथं तीन चार चमचे खवाही वापरू शकता. आता ह्यामध्ये बघा दुधाचाच वापर करायचा आहे. एक दोन चमचे दूध घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चमच्याच्या साहाय्याने किंवा बॅटरने असं मिक्स करून घ्यायचं आहे. इझिली पटकीने होतं काही सेकंदमध्ये. तर चला तर मग हे मिल्क पावडर आपलं तयार आहे दुधामध्ये मिक्स करून. आता इकडे बघूया पाक इथं तयार झालेला आहे की नाही. तर बघू शकता एक तारी इथं पाक तयार झालेला आहे. तर आता आपण जे मिल्क पावडर दुधामध्ये मिक्स करून ठेवलं होतं ते लगेचच इथं पाकामध्ये सोडायचं आहे. आता वेळ न घालवता लगेचच हे पाकामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. काही सेकंदच हे तर मिक्स करून घ्यायचं आहे, लगेचच हे घट व्हायला लागतं. तर आपण अगदी पंधरा ते वीस सेकंदच इथं मिक्स करून घेतलेलं आहे, फिरवून घेतलेलं आहे. आता जे बिस्किटचं आपण पूड करून ठेवली होती ते आता ह्यामध्ये आपण घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करत हलवत राहूया. तर झटपट होतं, काही वेळ लागत नाही ह्या प्रोसेसला, अगदी फटाफट होतं. जास्त वेळ इथं गॅस चालू करायचीही गरज नाही, अगदी फटाफट होतं कमी वेळेमध्ये. आता हे बिस्किट बघा ह्या मिल्क पावडरमध्ये असं व्यवस्थित एकजीव झालं की थोडंसं आता कोरडं वाटतंय. जर तुम्हाला कोरडं वाटत असेल तर इथं दुधाचा वापर करायचा आहे. तर आधी थोडं थोडं दूध घालूया. इथं अगदी एक ते दोन चमचा आधी दूध घातलेलं आहे. तर आणि वाटलंच तर आणखीन थोडं दुधाचा वापर करून घेऊया. तर बघा आणखीन एक तीन चार चमचे इथं दुधाचा वापर केलेला आहे. एकूण इथं पाव वाटी दुधाचा वापर केलेला आहे. आता हे मिक्स करून घेऊया. आता हे बॅटर तयार आहे की नाही कसं कळणार, तर बघा हे जेव्हा कढई सोडतं बॅटर तेव्हा आपलं हे तयार आहे म्हणून समजून घ्यायचं. बघा काही सेकंदमध्येच इथं आपलं बॅटर जे आहे ते कढई सोडायला लागलेलं आहे. जे आपण तेलामध्ये बिस्किटं तळून घेतलं होतं त्याचं तेल आता सुटतंय, बघू शकता तुम्ही, तेल बाजूला होतंय आणि कढईला हे बॅटर चिटकतसुद्धा नाही. तर समजून घ्यायचं आपलं बॅटर तयार आहे. काही सेकंदमध्ये इथं तयार झालेलं आहे, मिनिटेसुद्धा लागलेले नाहीत. तर परफेक्ट. आता आपण हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. आता ट्रे किंवा एखाद्या असं प्लेटला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे आणि कढईतलं बॅटर ह्यावरती असं काढून घ्यायचं आहे. ह्या रेसिपीचा सुवास अगदी घरभर दरवळतोय, मस्त सुवास येतोय.
आता ही रेसिपी व्यवस्थित थाळीमध्ये पसरवून तुम्ही याच्या वड्या पाडू शकता किंवा हवं असेल तर तुम्ही कुठलाही आकार देऊ शकता. लाडूचा आकार द्या, बर्फीचा आकार द्या, कुठलाही आकार देऊ शकता. तर बघू शकता इथं थंड झाल्यानंतर ही रेसिपी मस्त तेल जे आहे ते बाजूला सुटलेलं आहे. आता याचे वड्या इझिली पडतात, अगदी सॉफ्ट वड्या होतात याच्या, तोंडात टाकताच विरघळतात आणि चविष्ट तर तेवढंच चविष्ट लागतात. सजावटीकरिता तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा वापरू शकता. तर बघू शकता ह्याचा कलर तर खूप मस्त आलेला आहे, अगदी सॉफ्ट वडी झालेलं आहे, चविष्ट वडी झालेली आहे. पटकीने सांगा ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून. व्हिडिओ आवडत असेल लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.